नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये लोखंडी बारचे माप घेऊन वजन कसे काढायचे. मित्रांनो, आपल्या आरसीसी कामासाठी म्हणजे आपल्या घराच्या फुटिंगसाठी, कॉलमसाठी, स्लॅबसाठी जे स्टील वापरतो, बार वापरतो लोखंडी, त्या लोखंडी बारचा जर तुकडा असेल, एक मीटरचा तुकडा असेल, दोन मीटरचा, तीन मीटरचा, चार मीटरचा किंवा किती जरी मीटरचा तुकडा असेल, त्या तुकड्याचं माप घेऊन वजन कसे काढायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, उदाहरणासाठी समजा सोळा एम एमचा बार आहे आणि सोळा एम एमच्या बारचा दोन मीटर लांबीचा एक लोखंडी तुकडा आहे, म्हणजे सोळा एम एमचा बार आहे आणि त्याचा एक दोन मीटरचा लांबीचा तुकडा आहे, तर त्या तुकड्याचं माप घेऊन वजन कसे काढायचे, आता त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागणार आहे. मित्रांनो, सोळा एम एमच्या जागेवर आठ एम एमचा असेल, दहा एम एमचा असेल, बारा एम एमचा असेल किंवा बत्तीस एम एमचा असेल, किती जरी एम एमचा बार असेल आणि त्याचा किती जरी मीटरचा तुकडा असेल तरी सुद्धा तुम्ही मित्रांनो या सूत्रानुसार मित्रांनो गणित करू शकणार आहेत. आता मित्रांनो सूत्र कोणतं आहे, सूत्र लक्षात ठेवा, डी वर्ग भागिले एकशे बासष्ट गुणिले एल. मित्रांनो हे सूत्र आहे, सूत्र लक्षात ठेवा. आता मित्रांनो डी म्हणजे काय, डाया, सोळा एम एमचा डाया तो डी मध्ये घ्यायचा आहे आणि भागिले एकशे बासष्ट हे सूत्रामध्ये फिक्स आहे एकशे बासष्ट, यात काय बदल करण्याची गरज नाही. आणि गुणिले एल म्हणजे काय, किती लांबीचा एक तुकडा आहे तो एल मध्ये घ्यायचा आहे. म्हणजे काय मित्रांनो, डी वर्ग म्हणजे काय, डी गुणिले डी, समजले. त्यानंतर ना सूत्रामध्ये एकशे बासष्ट फिक्स आहे, यात काय बदल करण्याची गरज नाही. पुन्हा गुणिले एल. आता गणित कसे करायचे व्यवस्थित लक्ष द्या. आता डी मध्ये काय घ्यायचं आहे, डी मध्ये सोळा एम एम चा जो डाय आहे ना तो डी मध्ये घ्यायचा आहे, म्हणजे काय करायचं आहे, सोळा गुणिले सोळा करायचा आहे. त्यानंतर न भागिले सूत्रामध्ये एकशे बासष्ट फिक्स आहे, यात काय बदल करण्याची गरज नाही. पुन्हा गुणिले किती लांबीचा तुकडा आहे, दोन मीटर लांबीचा तुकडा आहे ना, इथे घ्यायचा आहे, दोन टाकायचा आहे. आता काय करायचं, याचं जर गणित केलं तुम्ही सोळा गुणिले सोळा भागिले एकशे बासष्ट गुणिले दोन केले तर याचं उत्तर किती येणार आहे, याचं उत्तर तीन पॉइंट एकशे साठ येणार आहे. म्हणजे जर तुम्हाला किलोमध्ये माप काढायचं असेल या दोन मीटरच्या तुकड्याचं तर तीन किलो एकशे साठ किलोग्रॅम येणार आहे, तीन पॉईंट एकशे साठ किलोग्रॅम येणार आहे मित्रांनो, समजलं का. अशा प्रकारे किती जरी मीटरचा तुकडा असेल तरी सुद्धा तुम्ही या सूत्रानुसार गणित काढू शकणार आहेत. समजले मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.